G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी darmaha pensionसोबत हे महत्त्वपूर्ण असे तीन लाभ देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं राजपत्र निर्गमित झालेलं आहे. कोणते ते तीन लाभ आहेत, राज्यातील कोणत्या ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी हे महत्त्वपूर्ण असे तीन लाभ देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनानं राजपत्र निर्गमित केलेलं आहे. या संदर्भातलं विधेयक देखील मंजूर झालेलं आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचं पुरुष अथवा महिला वय पासष्ट वर्ष आहे आणि त्यापेक्षा अधिक आहे अशा व्यक्तींना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिक आजारी असल्यास त्यास पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी रुपये पंधरा हजार रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांच्या राहण्याची व जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचं निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबरसुद्धा ॲक्टिवेट करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे महत्त्वपूर्ण असे लाभ ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहेत. जी व्यक्ती पुरुष किंवा महिला असेल त्या पासष्ट वर्षे किंवा त्या व्यक्तीपेक्षा अधिक वय आहे अशा व्यक्तींना दरमहा सात हजार रुपये मानधन, पाच लाख रुपयापर्यंत आरोग्यसेवा, पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान आणि ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करत नसल्यास त्यांना राहण्याची व जेवणाची व्यवस्था आणि ज्या काही समस्या तक्रारी असतील त्याचं निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईनसुद्धा ॲक्टिवेट करण्यात आलेले आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी हे महत्त्वपूर्ण असं विधेयक असून या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर विधेयक महाराष्ट्र विधिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच या सुविधा ज्येष्ठ नागरिकांना आता सुरू होणार आहेत. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.